नमस्कार मित्रांनो, आपल्या मुलांच्या भविष्यातील गरजांसाठी आजच आपण एस आय पीच्या माध्यमातून गुंतवणूक करायला सुरुवात केली पाहिजे. सोबत उजव्या हाताच्या बाजूला तुम्हाला एक तक्ता दिलेला आहे, तो I C I C I Prudential infrastructure फंडचा आहे, पण तो पूर्वानुभव आहे, म्हणजे त्या तक्त्याला तुम्ही रिकमेंडेशन समजू समजू नका. पूर्वानुभव तक्त्यानुसार सात चार दोन हजार वीसला दोन हजार रुपये मासिकप्रमाणे जर गुंतवणूक केली तर दो सात तीन दोन हजार पंचवीसला किती रक्कम प्राप्त होऊ शकते त्याचं एक छोटंसं उदाहरण त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. म्हणजे शेअर बाजाराच्या गुंतवणुकीच्या माध्यमातून न जाता तुम्ही जर एस आय पीच्या गुंतवणुकीच्या माध्यमातून गेलात तर तुम्हाला कशा पद्धतीने व्याजदर मिळू शकतो, किती रिटर्न्स मिळतात. ऑफकोर्स ही रिटर्न्स गॅरंटेड नसतात, पण तरीही या तक्त्यानुसार तुम्ही पाहू शकता की पाच वर्ष, आठ ते दहा वर्ष आणि त्यापेक्षा अकरा बारा वर्ष तुम्हाला कसं रिटर्न मिळतात. म्हणजे शॉर्ट टर्म रिटर्नसाठी पण एस आय पीचा वापर आपण करू शकतो. सध्या बाजारातली घट जी आहे ती मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, तेव्हा आत्ता एस आय पी सुरू करण्याचा आपला जर विचार असेल तर लगेच एस आय पी आपण सुरू करू शकतो. जर तुम्हाला ती एस आय पी करण्यासाठी योग्य मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये आपलं नाव आणि आपला पत्ता लिहू शकता किंवा आपलं नाव आणि आपला मोबाईल नंबर देऊ शकता. आपलं यूट्यूब चॅनल आहे, याचं नाव आहे ask insurance आणि म्हणजे विमा आणि विविध उद्योग, आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळे व्हिडिओज तुमच्याकरता घेऊन येत असतो. आजचा व्हिडिओ हा म्युच्युअल फंडावरती भेटलेला आहे, एस आय पी गुंतवणुकीवर भेटलेला आहे आणि आपल्या लहान मुलांच्या भविष्यातील छोट्या छोट्या गरजांसाठी आजकाल त्याची किंमत मोठी झालेली आहे. तेव्हा जर तुम्ही पाच वर्ष आणि नऊ वर्ष आणि अकरा वर्ष अशा पद्धतीची जर तुमची काही गरज असेल तर तुम्ही साधारण किती गुंतवणूक करता, म्हणजे दोन हजाराप्रमाणे तुम्ही किती गुंतवता आणि पाच वर्षानंतर तुम्हाला साधारण किती परत मिळू शकतात त्याचा एक अंदाज इथं दिलेला आहे. अर्थात हा अंदाज मागील पूर्वानुभव आहे, तेव्हा तो पुढं तसाच राहील की नाही हे सांगता येणं शक्य नाही, पण तरीसुद्धा तुम्हाला एक अंदाज येईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की म्युच्युअल फंड ज्या तारखेला भारतामध्ये सुरू झाले तेव्हापासून आजपर्यंत कुठलाही म्युच्युअल फंड बंद पडला नाही. तेव्हा म्युच्युअल फंडातली गुंतवणूक सोपी आणि लाभदायक असू शकते याचा आपण जरूर विचार करावा. धन्यवाद.